हो, चांगलं करताय ते सरकार करतं म्हणजे ही रस्ता आहे तेवढं, नाही तर बारका काँग्रेसच्या काळाचा रस्ता बारका असता तर आज एवढे पब्लिक आला असता का त्या रस्त्याने?
पहिल्यांदा मराठी शिकवलं पाहिजे, मग हिंदी शिकवलं पाहिजे.
पण ठाकरे घराणा एकत्र यायलाच पाहिजे.
स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. सध्या आम्ही पुण्यात आहोत आणि पुण्यामध्ये आता थोड्याच वेळात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन होणार आहे आणि आमच्यासोबत अ, अनेक वारकरी आहेत, अनेक माऊली आहेत, ते अ, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमधनं आलेले आहेत आणि आम्ही आता सध्या सगळे मी यांच्यासोबत मी सुद्धा पालखीच्या आगमनाची वाट बघतोय आणि आम्हा सगळ्यांना पालखीचं दर्शन घ्यायचं आहे. तर म्हटलं इथे आता वेळ आहे तर थोडं यांच्याशी गप्पा मारूयात, त्यांच्या मनात नेमकं काय आहे, ते कुठनं आलेले आहेत, सध्याची परिस्थिती काय आहे, शेती पाणी कसं चाललंय, हे सगळं जाणून घेऊयात. अ, कुठनं आलाय माऊली?
मी माढा तालुका, पंढरपूरच्या तिथे.
माढा तालुका. पहिली Wari किती वर्ष झालं Wari करताय?
आमचे दहा पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष. कोण कोण येतं?
आम्ही मित्रमंडळी येतो.
पण यावेळेस पाऊस लवकर झालाय तर पेरणे बेरणे झाल्यात का नाही?
पेरणे बेरणे झाले सगळे.
हा, पेरणे झाल्यात.
चांगलं सुख समाधान आहे.
हा. काय विठ्ठलाकडे काय मागणं आहे?
काय Wari आपली कायमची चालू ठेवायची, मागायचं काय नाही,
हा, हा. Wari चालू ठेवायची.
Wari चालू ठेवायची.
काय माऊली, कुठनं? तुम्ही पण एक मित्रच आहात का?
हा, मित्रच आहे.
एकाच ठिकाण नाही. गाव कुठलं पण तुमचं?
माढा तालुका.
गाव गाव
बोताष्ट. बोताष्ट.
अच्छा. मग काय मग काय वाटतं यावेळेस, काय कसा उत्साह आहे यावेळेस?
लय भारी, एक नंबर.
लय भारी. तुमचं किती वर्ष आहे? तुमचं किती वर्ष आहे?
माझं आता एक तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाले.
हा.
काय मागणार काय वेळेस तुम्ही?
काय नाही मागणार, आपलं याचं वारीला जायचं, मागायचं काय देवाला, काय नाही.
मागायचं काय नाही. गर्दी आता वाढतीये वाटते काय?
हा, लय वाढती गर्दी.
शेती पाण्याचं कसं आहे?
हाय, बरी आहे शेती.
झालंय पाऊस वेळेस?
होय, पाऊस लवकरच पडला या बारीला.
अजून काय काय सांगाल माऊली? तुम तुम्ही एकत्र सगळे मित्र आहे, दरवर्षी येत आहे?
हा, दरवर्षी.
मग आता मुक्काम कुठं?
मुक्काम इथं पुण्यातच आहे. दोन दिवस मुक्काम पुण्यातच करायचा. माऊलीबरोबर आज पंधरा वर्ष झालं येतोय. आणि आम्ही आमच्या गावा शेजारी कुरुमदास हे संत आहेत, आरण ही संताचा भूमी आहे आणि पंढरपूरची Wari वेळ असते महिन्याची आमची. आणि ही आळंदीला एक वर्षात एकदा माऊलीबरोबर आपलं चालत आनंद असा कुठं मिळत नाही, जगातच नाही असा आनंद. त्यामुळं येतोय आम्ही. आता शेवटपत्र अशीच टिकावं Wari.
आपल्या महाराज पण, महाराज काय उत्साह आहे यावेळेस? कसा उत्साह आहे यावेळेस?
आनंदात आहे.
आनंदात आहे.
हा.
एखादा अभंग आम्हाला एक दोन ओळीचा.
अभंग होय. आयशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुकाय फेरा गर्भवास, नाशिवंत आटी पिया पुत्र धन, बीज ज्याचा शीन त्याची फळे. आयशी जोडी करा नामदंटी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास, नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा सीन तेची फळ. नाव धड करा सहस्रनामाची, नाव धड करा सहस्रनामाची, जे भव सिंधूची थडी पावे. ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास.
आम्हाला थोडा अर्थ सांगा की.
या आपल्याला आता या भगवंतानं नरदेहाचं शरीर दिलेलं आहे. नरदेहाचं शरीर दिल्यानंतर भगवंताचं म्हणणं आहे की मी तुम्हाला नरदेहाची प्राप्ती करून दिली आणि नरदेहाची प्राप्ती करून दिल्यानंतर तुम्ही अशी काय जोडी करा की या भवसिंधू सागरातून पार या जन्माचा लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवण्यासाठी माऊलीची तुकाराम महाराजाची पालखी सोहळा आहे, या पालखी सोहळ्याचा आनंद प्राप्त करून घ्या आणि या भवसागर तरून जाण्याची एक साधना आहे असं म्हणणं आहे त्यांचं.
धन्यवाद आम्हाला अर्थ सांगितल्याबद्दल. आता तुम्ही सगळे म्हाडाचे आहेत, म्हणजे पवारांचा पहिला मतदारसंघ, बरोबर ना? मग आता मराठी माणसं सगळे आपल्या वारीत सहभागी होतो, सगळं थोडंसं आता काय चाललंय राज्यात ते त्यावर पण बोललं पाहिजे आहे की नाही? तर काय वाटतं आता ते चर्चा चाललंय, आता निवडणुका येतात, तुमच्याकडे पण आहे का जिल्हा परिषद वगैरे निवडणुका आता?
त्याच्याबद्दल नाही आम्ही बोलू शकत.
पण नाही, पण राजकारणाचं नाही, पण आता आप- म- विषय निघाला म्हणून आपण सगळे वारीत सहभागी झालेलो आहे. मराठी माणसासाठी सगळे झटत असं म्हणत असतात. काय वाटतं तुम्हाला आता हे सगळे दोघं भाऊ एकत्र यायचं म्हणतायत, ठाकरे बंधू एकत्र यायचं म्हणतायत, तुमचे काय वारीत काय इच्छा आहे लोकांची?
आमचं काय हे राजकारणाचा विषय नाही आहे. आम्हाला परमार्थातलं ह्याच्यातलं भजनातलं कीर्तनातलं ह्याच्यातलं विचारा काय आहे ते विचारा, ते राजकारणाचं काय विचार आम्हाला त्याचा छंदच नाही.
चंदन आहे.
हां, ज्यावेळेस म मतदान येईल त्यावेळेस कोणावर शिक्का टाकायचा ही तेवढा विचार करायचा आणि शिक्का टाकायचा.
पण काय विचार काय करता मग आता? लय लोक म्हणतात बाबा हे आहे ते आहे, महागाई वाढली, हे वाढले ते वाढले,
आता काय हो का, कुठलं जरी सरकार आलं तरी महागाई वाढणारच आहे, चालणारच आहे, कोणी काय कमी करणार नाही. हे चालू जमाना आहे तसं वागावंच लागणार आहे ना. कुठलं तरी सरकार आलं तर काय त्याची हे आहे.
पण सरकार करते चांगलं काम.
हो, चांगलं करताय ते सरकार करतं म्हणजे ही रस्ता आहे तेवढं, नाही तर बारका काँग्रेसच्या काळाचा रस्ता बारका असता तर आज एवढे पब्लिक आला असतं का त्या रस्त्याने? एक नंबर भा भाजपचा सरकार एक नंबर हे म्हणजे ह्याच्या बाबतीत सरकार आपल्या रस्त्या बाबतीत एक नंबर करताय.
रस्त्या बाबतीत, पण बाकी बाबतीत
हो, बाकीच बाबतीत काय समजा आमच्या शेतकऱ्याला तर चांगलं आहे बाबा.
कर्जमाफी वगैरे म्हटले होते, दिली नाही पण अजून.
आ
कर्जमाफी म्हटले होते पण मिळाली नाही ना अजून.
कर्जमाफी काय, कर्ज किती जरी माफी दिली तरी ते शेतकरी काढत बसतो कर्ज. हो, कर्जमाफीचे ते हे काय घ्यायचं नसते, काय आपल्या कष्टावर मिळवायचं असते ते. कर्जमाफी सरकारचं किती दिवस टिकणार आहे, असं नाही का?
आता ते ठाकरे म्हणतात की आता ह्यांच्यासाठी आम्ही एकत्र येतो.
एवढा ठाकरे साहेब काय करते माहिती आहे का, नुसती दिशाभूल दाखवते हो ती.
आता राजसाहेबांना एकत्र घ्यायचं म्हणतात ना मराठीसाठी.
अहो ते नाही, ते उगाच म्हणाय नसते, दुसरं काय एकत्र घ्यायचं त्यांचा ते.
पण ब- हे आता बाबा म्हटले की कसं नाही का सगळे रस्ते बिस्ते चांगले आले बाबा, कर्जमाफी काय शेतकरी काढत बसतो, पण आता निवडणुकांसाठी सगळे काही करायला लागले समीकरण. आता ठाकरे बंधू म्हणतात की आम्ही एकत्र येतो, परत एकत्र मराठी माणसासाठी येतो, शेतकऱ्यांसाठी एकत्र येतो. काय वाटतं, यायला पाहिजे का?
त्यांना यायला पाहिजे, पर्यायच नाही दुसरा त्यांना.
हा, पर्याय नाही, पण होईल का भलं त्यांनी?
त्यांना पर्याय नाही, त्यांना यावंच लागणार आहे. होईल की भलं त्यांचं.
हा हा काय माऊली हे म्हणतात तसं की जय हरी. आता आम्ही सगळे बोलत होतो शेतकऱ्यांचं शेती पाणी कसं चाललंय म्हटलं, शेतपाणी त्यांना विचारलं म्हटले रोड बीड चांगले केले सरकारने, पण कर्जमाफी तर काय अजून मिळाली नाही, पण म्हटले शेतकरी कर्ज काढत राहतात, किती माफी देणार? तुम्हाला काय वाटतं, काय सरकार चाललंय व्यवस्थित?
सरकारचं अतिशय उत्तम चाललंय. त्याचं कारण असं सांगतो तुम्हाला, मागच्या पंधरा वर्षामध्ये आणि आत्ताच्या अकरा वर्षामध्ये फरक एवढा आहे की शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगल्या स्कीम राबवल्या. फक्त शेतकऱ्यांना काय केलंय, विरोधी आणि बाकीचे इतर लोक आहेत ना, ते भूल थापायला फसवले. लक्षात घ्या. आता मला सांगा, त्यांना शून्य टक्क्यानं व्याजानं कर्ज मिळतं. लक्षात घ्या. शेतकरी आत्महत्या का करतो की मी मी नोकरी करतो.
तुम्ही शेती करता,
हा, मी मिरज.
कुठलं गाव कुठलं तुम्ही? मिरजचं आहे.
हा,
पण आता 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 बघा, आता निवडणुका जिल्हा परिषद महापालिका येत आहेत, तर ते ठाकरे बंधू म्हणतात की एकत्र मराठी माणसासाठी यायला पाहिजे, हिंदी भाषा सक्ती केली पोरांना लहानपणीपासून पहिल्यापासून, ते म्हणतात आता हे सगळं थांबवायचं असेल तर आपल्याला एकत्र यायला पाहिजे. तर काय वाटतं, दोघं भाऊ एकत्र यायला पाहिजे?
नाही, दोघं भाऊ एकत्र यायला पाहिजे, त्याचा काय विषय नाही सोडा. पण त्याचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही. काय होतंय ते पहिल्यापासून त्यांनी मराठ्याचाच विषय घेतलाय आजपर्यंत, पण मतात परिवर्तन घ्यायचं असेल तर मोदींचं आणि फडणवीसचं चांगलं.
पण ते म्हणतात आता पोरांना पहिलीपासून हिंदी शिकवणार, मग सगळे हिंदी करून टाकताय, मग कसं चालणार, मग मराठी माणसाचं काय होणार?
नाही नाही, आता राष्ट्रीय आपली भाषा जी आहे ना ती हिंदी आहे, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्राची भाषा जी मराठी आहे. पण मराठ्यांचं काय झालंय, मराठी माणसांनी मराठी लोकांचं वाईट केलं, तुम्हाला माहिती का? आजपर्यंत बघा तुम्ही,
पण मग पोरांना शिकवली पाहिजे की नाही हिंदी पहिलीपासून?
पहिल्यांदा मराठी शिकवलं पाहिजे, मग हिंदी शिकवलं पाहिजे. पहिला मराठी पूर्ण शुद्ध. आज सुद्धा तुम्ही शिकलेल्या विद्यार्थ्यांना विचारा, मराठी लिहिता येत नाही, अशी कंडिशन आहे. लक्षात.
मग तेच तर म्हणतायत ना, पोरांना मराठी येत नाही, प- पहिलीपासून आता हिंदी बी शिकवायला लागलाय.
हिंदी मुळात त्यांची भाषा आहेच हो आपली, हिंदी ही राष्ट्रभाषा आहेच का, त्यामुळे हिंदीचा काही विषय शिकवायला पाहिजे परत असं काही नाही, पण मराठीवर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे.
काय माऊली, तुमचं काय म्हणणं आहे? तुमचे नातवंड वगैरे आहेत की नाही?
आहे की ना.
मग काय आता त्यांना पहिलीपासून मग हिंदी शिकवायचं म्हणताय सरकार, मग आता
हा, मराठीच आहे पहिल्यापासून.
अरे होय,
हिंदी पण शिकवायचं म्हणतायत पहिले, चालतंय का?
हा, हिंद पुन्हा हिंद पुन्हा हिंदी बी शिकते तीच की.
शिकतायत का?
हां,
मग आता हे मराठीसाठी दोघं भाऊ एकत्र यायला पाहिजे असं म्हणताय, उद्धव ठाकरे पण म्हटले काल की एकत्र यायला पाहिजे. काय वाटतं मला,
या पाहिजे, या पाहिजे एकत्री.
काय होईल एकत्र आले तर? एकत्र आले तर काय होईल?
लय चांगलं होईल, लय चांगलं होईल.
चांगलं होईल.
हा.
काय माऊली, तुम्ही कुठून आलाय?
नाही नाही, आम्ही सुद्धा मिरजेहून आलेलो आहे.
मिरजेवरून आलाय.
बाहेरनं जे लोक आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांची भाषा आम्हाला तुम्ही अ, शिका असं तुम्ही म्हणताय, जेणेकरून हिंदी, मग हा हिंदी म्हणजे तसं वाईट नाही आहे, हे चांगलंच आहे, पण प्र पहिलं प्राधान्य हे मराठी भाषेला दिलंच पाहिजे. आणि तुम्ही म्हणताय ठाकरे बंधू एकत्र येणं गरजेचं आहे, आहे म्हणजे आहेच. आल्यानंतर ह्याच्यात म्हणजे बदल हे होणारच. बाकीचं काय मराठी इतर लोकांना, आमच्या इतर मराठी बांधवांना चांगलं संरक्षण मिळेल किंवा दिंडीतल्या म्हणा, इतर म्हणा, खूप खूप असं चांगली मदत होईल त्या ठिकाणी.
तुम्हाला वाटतं दोघं एकत्र आल्यावर चांगलं होईल?
भयानक चांगलं होणार होणार. ह्याच्या आधी बी झालं होतं ना, इथून बी पुढं होणार. ह्याच्यात बदल होणं गरजेचं आहे.
काय वाटतं तुम्हाला दोघांनी एकत्र यायला पाहिजे?
ते धडाडीचे कार्यकर्ते आहेत. राज ठाकरे निर्णय चांगले असतात, उद्धव ठाकरे स्वग त्यांचे स्वग निर्णय चांगले असतात. सर्व म्हणजे शेतकऱ्यांना म्हणा, इतर गोष्टी म्हणा. आता कोरोनाच्या वेळेला बघा, त्यांनी कुठे जास्त लक्ष दिलं का बघा, जनतेला, जनतेमध्ये जास्त लक्ष दिलं, जनतेला सुरक्षा होईल असं त्यांनी मदत केली, दवाखान्याचा खर्च केला. पण इतर त्यावेळेला राजकारण काय केलं नाही ना. आता राजकारण भयानक व्हायला लागले. चालेल.
अजून माऊलीला आपण विचारूयात की काय काय म्हणतात. काय माऊली, तुमचं काय मत आहे? कुठनं आलाय तुम्ही, कुठल्या गावावरून आलाय?
निलंगा तालुका, निलंगा तालुका, लातूर जिल्हा.
आता मग पंढरपूरपर्यंत जाणार का?
हो.
कितवी Wari तुमची?
आमची आता बरेच पंधरा वर्ष होऊन गेले.
ते थोडं जरा ह्याचं की मराठी माणसासाठी दोघं भाऊ एकत्र यायचं म्हणतात,
येणं गरजेचं आहे, गरजेचं आहे, यायला पाहिजे.
काय होईल आले तर?
आले तर मराठी माणसाला जरा बळ मिळेल.
मग तिकडे ते फडणवीस पण भेटतात ना राज साहेबांना,
फडणवीसची काय आपल्याला ग- जरूरत नाही, पण ठाकरे घराणं एकत्र होणं गरजेचं आहे.
मग शिंदे साहेबांचं काय करायचं?
शिंदे तर पाचोळा होऊन जाईल, शिंदेचं काय नाही विषय, शिंदेचा विषयच नाही,
तर
शिंदेचा विषयच नाही, पण ठाकरे घराणं एकत्र यायलाच पाहिजे.
निश्चितच आपण सगळ्या वारकऱ्यांची मतं घेत होतो. आणखी तरुण वारकरी आलेत. कुठून आलाय तुम्ही?
सांगली मिरज.
सांगली मिरजवरनं. हे कितवी Wari आहे?
माझी पहिलीच Wari आहे आता.
पहिलीच Wari आहे. काय वाटतं, कसा अनुभव आहे?
छान आला, चांगला अनुभव आहे माझा.
कुठपर्यंत जाणार तुम्ही? कुठपर्यंत जाणार?
आता आम्ही इथं दर्शन घेऊन आम्ही परत गावी जाणार.
गावी जाणार.
हो, दर्शनासाठी आम्ही आलो.
दर्शनासाठी इथं आलाय. काय काय करता तुम्ही?
माझा ड्रायव्हिंगचा व्यवसाय आहे. ड्रायव्हिंगचा व्यवसाय आहे. हा,
आता थोडा वेगळा प्रश्न विचारतो. ते मराठी माणसांसाठी सगळे एकत्र यायचं म्हणतात, ठाकरे एकत्र, तर काय वाटतं, यायला पाहिजे का?
यायला पाहिजे. मराठी माणसांसाठी सगळ्यांनी एकत्र यायलाच पाहिजे.
ठाकरे बंधू एकत्र यायला पाहिजे का?
<laughs> यायला.
आता लोकांची इच्छा आहे बाबा मराठीसाठी यायला पाहिजे. हे काका पण आलेत. कुठून आले काका?
मिरज.
एकत्र आले तुम्ही? आम्ही थोडी गप्पा मारल्या, थोड्या वारीबद्दल विचारलं. आता आपल्या राजकारण पण आपल्या जगण्याचा भाग आहे ना एक, त्याचा प्रभाव पडत असतो. म्हटलं हे सगळं आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, दोघं बंधू एकत्र यायला पाहिजे असं म्हणतायत, त्यांच्या चर्चा आल्यात, तुमचं काय मत आहे?
एकत्र यायला पाहिजेत, मराठी माणसासाठी एकत्र यायला पाहिजे.
काय काय फरक पडेल एकत्र आलं?
फरक पडणार की फरक पडणार. काय चाललं तुम्हाला माहितीच आहे आता. सगळं पैसे त्यांनी विकत घेतात सगळ्यांना. काय चाललंय सगळं काय माहीत तुम्हाला माहीत आहे की.
पण मग ते आता फड
त्या पक्षात त्या पक्षात हे चालूच आहे. चुकीचं आहे ना हे?
ते म्हणतात आमची खरी शिवसेना शिंदे.
नाही, चुकीचं आहे.
खरी सेना उद्धव साहेबांचीच आहे.
पण मग ते राज ठाकरे फडणवीसांना भेटले ना, त्यांच्या भेटीगाठी चालू आहेत की?
चालणार की राजकारण म्हणून चालणार ते थोडंफार थोडंफार चालणार ते तर. हो यार, एकत्र यायला पाहिजे.
तर लोकांच्या आपण वेगवेगळ्या प्रतिक्रिया बघितल्या. ए- अनेक माऊली वारकरी बंधू आपल्याला भेटले, ते आता पंढरपूरपर्यंत जाणार आहेत, वेगवेगळ्या भागांमधनं आले आहेत, काही सांगलीवरनं आले आहेत जे दर्शन घेणार आणि आपल्या गावी जाणार, घरी जाणार. पण अ, अनेकांच्या आपण प्रतिक्रिया बघितल्या, भक्तिमय वातावरण आहे. थोड्याच वेळात ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन सुद्धा होईल आणि सगळं वातावरण आम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न केलाच. पण ज्या गोष्टीची सध्या चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्याच लोकांच्या मनातला प्रश्न आहे की नेमकं काय होणार, या चर्चा पुढे जाणार का, ठाकरे बंधू खरंच एकत्र येणार का, याबद्दल त्यांची काय मतं आहेत हे सुद्धा आम्ही त्यांच्या मनातनं जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे बघू आता नेमकं काय होतंय आणि अ, अ, पुढे सुद्धा आपण जेव्हा जेव्हा टप्प्यांमध्ये लोकांशी बोलूया त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न करूयात. आता आम्ही सध्या पुण्यातल्या शिवाजीनगर भागामध्ये आहोत आणि इथे या सगळ्या वारकऱ्यांच्या सोबत हा एक संवाद साधायचा आमचा प्रयत्न होता. माऊली, एखादा अभंग होऊन जाऊ दे की आम्हाला, तर कोण म्हणेल, कोणाला येतंय? हा, कोण म्हणतंय? सगळे म्हणा. हा,
आवडे पंढरे भीमा पांडुरंग, आवडे पंढरे भीमा पांडुरंग, चंद्रभागा लिंग पुंडलिक, चंद्रभागा लिंग पुंडलिक, कामधेनु कल्प करू चिंता मने, कामधेनु कल्प चिंतकंता मने, आवडीचा धने पुरवितो, आवडीचा धने पुरवितो, कामधेनु कल्प करू चिंता मने, कामधेनु
तर चिंतामणी.
थोर झाले सुख तुका मने जीवा, थोर झाले सुख नाटव या मुख, तान काये कामधेनु.
तर आपण बघतोय की भक्तिमय वातावरण आहे आणि सगळे आता याच टाळंग मृदुंगांच्या गजरामध्ये पंढरपूरकडे निघालेले आहेत आणि इथनं ही पालखी आता थोड्याच वेळात इथनं प्रस्थान होईल आणि अ, पुढे पुण्यात मुक्काम असेल आणि त्यानंतर पंढरपूरकडे या सगळ्यांचं प्रस्थान होईल. Camera person Gopal sir, Rahul Gaikwad, Mumbai Tak, Pune.